आज सुवीरला पाहिजे होता ज्यूस, त्यामुळे तो आमच्या आधी आवरून दारापाशी थांबला होता. चप्पल घालून तयारच होता, रेडीच होता. मग आम्ही गेलो ज्यूस बघायला. ज्यूस तयार करते तोपर्यंत सुवीर तिथं खेळत होता. आईस्क्रीम पण दिसत होतं तिथं, आईस्क्रीम पण दे म्हणून सांगत होता. आता ज्यूस तयार झाले आहे चोकून आता ज्यूस प्यायला लागला तो. इथला ज्यूस त्याला खूप आवडतो. आठवड्यातून एकदा तरी आम्ही हा ज्यूस प्यायला आणतो इथे. नंतर आम्ही ॲपल आणि केळी घेतली. सुवीरला सकाळपर्यंत नाश्ता ॲपल. नंतर भाजी घेतली, पूर्ण फ्रेश होती भाजी. मग आम्ही गेलो. सुवीर मग अब्बा करायला लागला होता. गोल गोल अजून काही येत नाही, गोल गोल काढतोय. खेळणी सगळी विस्कटून ठेवली, असं घरभर पसारा केला होता त्याने. गाडी पण सोबत लागतेच त्याला अब्बा करताना. मग मी फरशी पुसत होते तर त्यांना लगेच माझ्याकडचं घेऊन मी पुसणार म्हणून घेतले. मला पुसायला देतच नव्हता ते. किती मागितलं तरी देईनाच तो. मीच पुसणार म्हणतो, देत नाही म्हणतो, देणारच नाही. मग संध्याकाळी मग आमच्या मिस्टरांनी हातावर मेहंदी काढली. मोबाईलमध्ये आहेत तसे जसेच्या तसे बघून काढतात. त्यांना फक्त माझ्या हातावरच काढायला आवडते. मग सुवीर आमचा लॅपटॉपवर त्याला यूट्यूब लावायचं होतं, तो स्वतः लावायला आता शिकला होता. आज तो स्वतःच लावला. यूट्यूबवर त्याला ABCD बघायचं होतं. आज पहिल्यांदा स्वतः लावला तो. आणि ॲड आली तर बोलवायचा, ॲड आली म्हणून घालव. आता त्याला ॲडसुद्धा व्हिडिओमधली ॲड आलेली सुद्धा घालवायला येते. आता स्वतः स्वतःच लावतो. पण किती आनंद झाला.